पहिला याच्यात
हम्म,
ठेवा ठेवा.
ठेवा.
शक्तीचं चांग
लक्ष्मी आईच्या नावानं चांग भलं, चांग भलं.
चांग भले.
छान वाटतंय ना? हा.
हम्म. आता ओवाळताना घ्या.
हं?
आता ओवाळताना घ्या.
एक मिनिट, फुलं ठेवली, झेंडूची फुलं.
आत्मा शक्ती
लक्ष्मी आईच्या नावानं चांग भलं, चांग भलं.
चांग भले.
हम्म.
असं धरा हातात.
हा हा.
महिना आखाड्याचा आणि खेळ त्या लक्ष्मीचा.
हा बर का लक्ष्मण.
दहा महिने झोपलेले आहे, दोन महिने जागे झालेले आहे.
बरोबर बर का.
आखाडा आणि सर्व महिन्याकरता दुनियाचं मन पाय करता येत असते.
बरोबर बर का.
म्हणून या लक्ष्मीने काय केलेलं आहे?
काय केलेलं आहे?
इडेचं रूप घेतलं, गळ्या झिंज्या, अंगार चेंद्या, शेंदूर मस्तकी थापन दाखवला.
हा हा हो. बरोबर बर का.
अंगाला आले ताप, म्हणे देवाला बाप, तर झालं देवाचा वरला बाप.
हो. आणि अंगाची गेली ताप. बरोबर बर का.
पण या संसाराचे बेडे आणि देवा तुझे मी कुठवर करू बाडी.
हो. बरोबर बर का.
सांगायचा करता आत्मा शक्तीचा.
आनंदा.
आणि या करत बा माझ्या गा नव्हता मनात, लकाबाई बसेले वनात. असे गाले लका ग बाई तुझा पोत राजा येडा.
आणि बहिण्या गवनामध्ये हंकारीला तुझा गाडा.
आणि करत बा माझ्या गा नव्हता मनात.
आणि लकाबाई बसली वनात.
ज्ञानंताव पोत राजा वाकी वाजते डाव्या पाये.
वाकी वाजती डाव्या पायी हंकारीली लकाबाई.
आणि करत बा माझ्या गा नव्हता मनात.
आणि लकाबाई बसली वनात.
नक्षग बाईचा देवाला देव झाड ते केसा विना.
केवळ झाड ते केसाईन बाळ मागते नवसान.
आणि करत बा माझ्या गा नव्हता मनात.
आणि लकाबाई बसली वनात.
असे गाले लका ग बाई हाय त्या झाडाला त्याच्या झोळ्या.
आणि तुझ्या या गदर सेनाला जाणे निघ गरज बाई माझ्या ग नव्हत मनात. आणि लकाबाई बसली वनात.
लकाबाई बसले वनात. बाय गा काड महिन्या मध्ये गाडा कुणाचा पळा येतो.
आई माझ्या लकाबाईचा पदर जरी तलवळवितो.
आणि करत बा माझ्या गा नव्हता मनात.
आणि लकाबाई बसली वनात.
लका असे गाले लका ग बाई अंगणी वया झोपे गेले.
अंगणी का झोपी गेली शालू टाकून जागी केली. खरंच बाई माझ्या ग नव्हत मनात. आणि लकाबाई बसली वनात.
असे गाले लका ग बाये कुण्या ग राजाला पावायाले.
आणि राजाच्या वगैरे बाई जज मोत्याची लाव आली. खरंच बाई माझ्या ग नव्हत मनात, आणि लखाबाई बसली वनात.
सांगले राव मान द्या. आणि भक्ताला भेट दिली तशी मार्गान जावा.
आई, सगळा आनंद होऊ द्या, सगळा आनंद
ते तुझं समजा आनंदात केलंय भक्ताने.
हे बघ, सगळ्याला आनंद येतो.
गाडीवान आला, तुझ्या भेट दिली.
आनंद आशीर्वाद.
वाजवायला लागलो इथं.
बघितलंच नाही.
होय, काय पाहिजे?
आकडातलं लिहिलं माझ्या. लक्ष्मी.
सांग बरे. हा खडू काढ मग.
हा.
जरा बसा.
ए, तो नाही का आमच्या इथंच राहिला आहे पोतराज दादा. तर त्यांना सगळे आमच्या इथं पोतराज काका म्हणून ओळखतात. रामनगरला राहतात वारजे मावडीमध्ये. आणि हलगी पण इतकी छान सुंदर वाजवतात. आणि दरवेळेस पण ते आखाड महिन्यामध्ये तर ते आठवणीने इथं येत असतात दरबारामध्ये. असे आज पण आल्या दरबारात, तर आज त्यांच्या हातून इथं छान अशी आरती होणार आहे. कसं वाटतं इथं दरबारात आल्यावर?
आनंदात वाटतंय, आनंद आहे, छान वाटत.
देवीचा दरबार आहे,
हा?
मग हा माझ्या आखाड महिन्याचं लक्ष्मीचं आहे कृपा, आणि त्यात काळूबाईचं, परत येल्लारीचं आपलं ठाण आहे, तुळजापूर भवानीचं ठाण आहे, मूळस्थान ठाण आहे.
देवीला भेट घेत काळूबाई
आपल्याला भक्ताच्या घरी जाते, समजा आनंदात घेते.
आनंद.
गेरे कापूर लाव, गेरेवर व्हिडिओ काढतोय ना.
श्री गणेशा पिता पहिले नमन माता पित्याला, दुसरे नमन गुरुच्या गुरुला, सहावे नमन देवाला, सातवे नमन आसराला, आठवे नमन नवनाथाला. गुरु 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 हंक्रास नामा बोल्यात नामा किरार मंगळवार तुझा वार बाई बाई काही पांढरा पका हिरवी खंचोळी कान भरला मोत्याने गळ्यात भरला कुंकाने असे त्यांचा ते पाथार हारारल्या वाते वाजवल्या जोते ढवळ्या दान पार्वती या गरुडात या पक्षावर भोळ्या भक्ताची वाट पाहते.
भोळा
पुण्याला गेले पार्वती झाली, मुंबईला गेले महादेवी झाली, कोल्हापूरला गेले कोल्हापूरची लक्ष्मी झाली, मांढर देवीला गेले काळूबाई झाली, कोकटनरला गेले येलमा झाली, या चिवरीला गेले चिवरीची लक्ष्मी झाली, वडखळला गेले वडखळची लक्ष्मी झाली. सात बहिणी सात अवतार, आठव्या मशासुरात नवनाथ गोरखनाथ मच्छेनाथ काय कोणाच्या हाती ज्यालाच घावले त्यालाच पावले. या शिवर जाते लोकुंजा घेते त्या बाळगोपाळाला तो आशीर्वाद देते. म्हणून आमचे गुरु एक बाजीबा मुरलीधर बुवा त्यांनी सांगल खुना त्रास नामा बोलल्यात नामा जे पंच आरती जे कारण दुपारते त्या लक्ष्मी आईचं चांगले
म्हणा.
आबाबाचे म्हणा आबाबाई म्हणा
आरती आरती अंबाबाई, आरती माई,
तुझवंती बाई आरती अंबाबाई, तुझवंती बाई आरती अंबाबाई,
आरती
पहिली आरती काळूबाईला,
कोल्हापुराच्या अंबाबाईला.
तुळजापुराच्या आई अंबिकेला.
आरती काळूबाई, आरती आरती गाऊ कुणाला, मांडरगावाच्या काळूबाईला. आरती आरती गाऊ कुणाला, येरमाळ्याच्या येडाबाईला. आरती आरती गाऊ कुणाला,
लक्ष्मीच्या नावानं चांगलं.
घ्या आरती घ्या
घ्या आरती कसं आहे दोन मिनिट देवाला देऊ आरती.
देवा.
आई काळूबाई, तुळजापूरची आई मा अंबाबाई. ते ताट घे रे इकडं, ताट घ्या अमोल इकडं.
हम्म, ताट घ्या, त्यांच्याजवळ घ्या बाहेर त्यांच्या.
रुपाधर
हम्म, त्यांच्याजवळ द्या, त्यांच्या राहू दे तिथं. आत्मा शक्ती म्हणा.
दे बाहेर सगळ्यांना.
हा,
बर.
समजायला द्या तिकडं आता.
बसा ना.
आत्मा शक्ती एवढ्या ना.
हा हा प्यायचं की मग जर दुसरं आणू का नाही तर
हम्म.
कट कर.
ताट कुठं गेलं अगं तिथं?
ठीक आहे ना, ते मी आरतीसाठी काढलं.
हम्म.
हम्म.
जमा दोन मिनिटं. ती खुर्ची बाहेर टाकली.
हा बाहेर ठेवा.
दार घ्या बरोबर.
हम्म.
इथे ना असं समोर.
एकदम व्यवस्थित घे. हां.
हम्म.
लक्ष्मीच्या नावानं चांग भले.
हम्म, असं तुमच्या हात हा हे फोटो काढायचा असा.
हा <laughs>
सोलापूरला अशी मिठी असते भरायची पोतराजाची.
हा आता अकरा ब्लाऊज पीस. हा
हम्म.
अकरा ब्लाऊज पीस, चांगली साडी आहे. हम्म आणि हा पोशाख.
बर
हा हा पाचशे रुपये द्या बरं.
बर.
सुट्टे द्या, पाचशे रुपये द्या. तर असं पोतराज आपल्या घरी आले, खाली खाली बसून का की त्यांना जोळीमध्ये डाळ गूळ सगळा शिदा द्यायचा आहे. अकरा ब्लाऊज पीस द्यायचा आहे आणि अकरा ब्लाऊज पीस दिले की त्यांना साडी आणि पोशाख द्यायचा आहे. आणि आपल्या यथाशक्तीनुसार आपण याच्यामध्ये दक्षिणा पण ठेवायची आहे. तर तसं हा तर दक्षिणाशिवाय लावायचं नाहीये.
मानपान दिलाय,
काय म्हणले?
मानपान दिला म्हणा.
हा मानपान धरा.
हा असा. हा पोतराजाचा आखाड महिन्यात समजा आनंदात मा मानपान दिला.
हा तर आखाड महिन्यामध्ये पोतराज आपल्या घरी आल्यावरती आपल्या घरादारात लक्ष्मीला यश बरकता येते आणि पोतराजांची या ठिकाणी आपल्या घरात आपल्या वास्तूमध्ये वाकी वाजली की आपल्यावरची काय निगेटिव्ह शक्ती असेल ती सगळी निघून जाते. तर तेवढी त्यांच्यामध्ये सामर्थ्य आणि ताकद असते. तर तुम्ही दर महिन्या दरवर्षी आखाड महिन्यामध्ये पोतराजांना घरी बोलून यथाशक्तीनुसार त्यांचं सगळं मान सन्मान करा आणि त्यांना सगळं पोळ्यांच्या स्वयंपाकाला जे काही सामान लागतं, गव्हाचं पीठ, गहू, तांदूळ, हरभऱ्याची डाळ, गूळ, साखर, तेल हे सगळं आपण त्यांना द्यायचं आहे. आणि अकरा ब्लाऊज पीस, साडी, पोशाख, कारण त्यांना आवरण नेसायसाठी ब्लाऊज पीस लागतात म्हणून आपण अकरा किती द्यायला लागतात?
अकरा अकरा हा.
अकरा, हां अकरा ब्लाऊज पीस द्यायचे आहेत. तसं आता मी या ठिकाणी त्यांना दिलंय, तसं आपण यथाशक्तीने द्यायचंय. आणि हे हलगीवाले त्यांच्या संघ असतात, <laughs> कारण एक जण गाणं म्हणायला आणि एक जण हलगी वाजवायला, हा किंवा माग गाणं उचलून धरायसाठी एक जण संघ लागतोच.
हलगीवाला डोकं. हलगी वाजवाय उचलून धरायसाठी.
हा आणि मावशीचा मान पण कालच दिलाय.
हा
हा साडी आवडली ना काल
दिला की.
हे घ्या.
दिलेली?
पाया पडू दे.
हा
कारण दिले.
तर अशा पद्धतीने तुम्ही घरी पोतराज बोलवून त्यांना असं तसं हा घरी पोतराज बोलवून त्यांना असं आज मी दिले.
जमलं. हा बोला.
अशा पद्धतीने सर्व शिदा द्या आणि दोन गाणी त्यांना आपल्या घरात म्हणायला लावायचे आणि दोन गाणी म्हणायला लावून त्यांना आपल्या वास्तूमध्ये दोन गाणी म्हणून त्यांना थोडंसं देवीच्या गाण्यावरती नाचायला लावायचे. त्यांच्या पायातली जशी वाकी वाजत तसं आपल्या घरातली वाईट शक्ती सगळी निघून जाते.
तसं देवी येते. हा
तसं दादा दरवर्षी माझ्या इथं येतात. तुम्ही पण सांगा काय लक्ष्मी कसं काय माहिती काय.
सांग बरं.
लक्ष्मीचा पोतराज आहे म्हणून का नाही आखाड महिन्यात दर वर्षाला ही वाकी वाजली पाहिजे घरादारात तुमच्या, तेव्हा लक्ष्मी का नाही आनंदात होत असते तुमचा.
बाकी वाजली पाहिजे. सगळं काही अडचणी येणार नाही.
काय अडचण असलं तिनं बावनगेरा दूर करत असते ती. कोल्हापूरची लक्ष्मी दहिवडची लक्ष्मीचं ठाण आहे.
तुमचं वय किती आहे आता?
माझं वय पासष्ट आहे, पासष्ट सत्तर आहे.
सत्तर असं ना.
हा.
हम्म. कारण आता बऱ्याच वर्ष आले मी तुम्हाला बघतोय ना.
हा,
तेव्हा पोटवाल्यापाशी आपण पोटवाल्यापाशी नेहमी होतो आहे का नाही तेव्हा आपण
मावशीपेक्षा मोठा असेल. हा हा, इथं फोटो आल्या बस. हा, सत्तर वय आहे तरी पहा किती छान ते या ठिकाणी त्यांचा त्यांचा आई साहेबांचा सर्व पोशाख घालून किती छान इथं नाचल्यात, छान गाणी पण म्हणल्यात.
तरी हा
आणि अजून एवढ्या वयामध्ये एवढं अंग हालतंय, एवढा आवाज छान आहे आणि अजून आवाज असा कणखर आहे. म्हणजे असं काय काय तुमच्या वयाची माणसं पार अशी गळून गेले.
हा गेली.
हा?
आता
चांगला आनंद आहे. तिची ताकद आहे ना.
हा,
तिची तर शक्ती तिनं देते ना, शक्ती तिनं देणार आहे.
हा, बरोबर आहे. हम्म.
हा, आता कार्यक्रम असलं मग तिचं तिचं नाव पहिलं घेतात, तेव्हा गंगेमध्ये ती जातोय.
हा हा.
तिला काढायचं असलं म्हणजे तिचं नाव घेतलं, सुमरण केलं, तिचं नाव घेऊनच आत उडी टाकतोय.
<laughs>
असं आईची कृपा आहे आपल्याला, आईची.
आईची कृपा आहे, बरोबर आहे. चला असं येत जाता दरवेळेस. हा, आखाड महिन्यामध्ये मावशी तर असतेच आमची, येते दरवेळेस.
हम्म.
हा
बस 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 बस.
मी कालच आले, मला सगळं
हा,
होय का?
हम्म.
तिला दरवर्षी असतं आम्ही आपलं तिला
असं आहे का?
ती दक्षिणा काढा.
सांगितलेलं आहे, तू प- येत जा, घरी असू नसू ते आपली येते.
खाली ठेव.
येऊ आता गुरुपौर्णिमेला. हा,
गुरुपौर्णिमा
थांबले खानात बांधतो
हं?
हम्म, खाना.
माणसं.
दुपारचं ये की.
दुपारी नाही, संध्याकाळी अकरा वाजे तर बारा वाजे तर.
अरे लावतात तुला.
मला आता देवीच आहे डोळ्यात.
नाही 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 नाही, तिथं डोळ्यांच्या मुळे तुला म्हणतोय.
ते नाही काय होत ते तसलं.
हा, हे चांगलं आहे आपलं. आम्ही किती रानातून सरपण बिरपण घेऊन यायचो आपण पहिलं. हा.
भंडारा. मी इथून रात्री गेल्या गेल्याच फोन केला.
हा, रात्री झाला होता.
हम्म.
दादांच्या घरी जायचं
गाण्याला बिण्याला असते माणसं.
होय का? हा हा.
बर.
असतं, त्यांच्या बरोबरच असतं.
कोण हे असतात का?
हा,
बर बर.
कधी का असं सांगा जाऊ यांच्यापाशी.
हो हो.
कार्यक्रम असला म्हणजे कळू, फोन नंबर आहे
हा
आम्हाला सांगते
का?
हा.
ते विसरून खात नाही आम्हाला, आमची जोडच असते.
<laughs> तुमचा प- पहिला नंबर बंद आहे काय
हम्म.
हा, आता माझा चालू आहे.
त्यांचा?
नंबर दे की त्यांचा आपला.
आहे की माझा
हे कोण आहे तुमचं?
माझ्या लेकरं आहे
वडील आहे ते.
होय.
की
हा.
हम्म, आधी लहान होता तेव्हा आणत होतो,
ते वडील होता.
हा.
हा हा हा.
दरस दरस ते घालून आणत होतो ही.
हा हा हा.
हा, फोन नंबर दे.
हा हा.